आता आज माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा जन्मदिवस होत असताना, वाढदिवस साजरा करत असताना आता समस्त महाराष्ट्रातील नुसते शिवसैनिक नव्हे तर आम जनतेच्या सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे शुभेच्छा आहेत. आणि निश्चित येणारं वर्ष विधानसभा निवडणुकीचं आहे आणि हीच मनोकामना आहे आमच्या सर्व शिवसैनिकाची, हे विधानसभेतून निश्चित या महाराष्ट्रात परिवर्तन होणार आहे आणि परिवर्तन होत असताना या महाराष्ट्राचं नेतृत्व पुन्हा एकदा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या हातात येईल असा विश्वास आम्हा शिवसैनिकांना आहे. आणि वाढदिवसाच्या निमित्ताने हीच आम्ही प्रार्थना केली की पुढचा वाढदिवस हा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा होईल, उद्धवजी ठाकरे अर्थात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून असतील, अशा प्रकारचा आमच्या सर्व शिवसैनिकांचा मनोदय आहे. मला असं वाटतं आपण बजेटमध्येच बघितलेलं आहे महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा उत्पन्नाचा वाटा किती मोठ्या प्रमाणात असताना महाराष्ट्राच्या वाट्याला सातत्यानं अपमानच सहन केला जातो. महाराष्ट्रात 7,88,000 कोटीचं कर्ज महाराष्ट्राच्या डोक्यावर असताना नीती आयोग महाराष्ट्राला न्याय देतच नाही अशा प्रकारची भूमिका आहे. महाराष्ट्राला काय, जे ज्या राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता नाही तिथं सुद्धा तसंच आहे आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता असून सुद्धा नीती आयोग महाराष्ट्राला न्याय देत नाही, ही भावना सगळ्या महाराष्ट्राची. हे पहा, या सगळ्या स्थितीमध्ये महाराष्ट्राचं सरकार पूर्णपणे अपयशी, फेल ठरलेलं आहे. पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, हे सगळ्या महानगराची स्थिती जर बघितली तर जनतेचं राहणं जगणं मुश्किल झालेलं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये कमरे इतकं पाणी घुसलेलं आहे, नियोजनाचा अभाव आहे. नुसतं गुत्तेदारांना पोचण्यासाठी मान्सूनपूर्व कामं केली गेलेली ही स्पष्टपणे या सगळ्या पूरस्थितीतून दिसतंय. प्रशासन तर कमीच पडलं ना, प्रशासन फक्त मंत्र्यांची हाजी हाजी करण्यामध्ये व्यस्त आहे. मंत्री प्रशासनाला कामच करू देत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि प्रशासनातले लोक मंत्र्याची हुजरेगिरी करण्यामध्ये गुंग आहे, जनतेचं काही होत नाही. जनता झोळीत जाओ, बाजेवर जाओ, नाही तर कॉटवर जाओ, यांना घेणं देणं काही राहिलेलं नाहीये. महाराष्ट्राची अशी परिस्थिती असताना सुद्धा प्रशासन सुद्धा मला वाटतं ज्या पद्धतीनं रोमचा राजा ज्या पद्धतीनं ऐशोरामात राहत होता तशाच पद्धतीनं प्रशासन आहे आणि मंत्री आहेत आणि जनता ही सर्वसामान्यपणेच राहते.